पुढची बातमी, आरक्षणासाठी बीडमध्ये dhangar samaj एकवटलेला आहे. बीडमध्ये आरक्षणासाठी धनगर समाजाचा एक मोठा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि मोठ्या संख्येनं dhangar samaj बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. धनगर समाजाकडून सुद्धा आरक्षणासाठी मागणी होतीये आणि त्यासाठी वारंवार त्यांचे मोर्चे मेळावे निघतायत. उदय नागरगोजे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. उदय, मेळाव्यासाठी मोठी गर्दी झालेली दिसतीये, कोण कोण नेते उपस्थित आहेत, काय मागण्या आहेत, काय आवाहन सरकारला केलं जात आहे?
बांधव यांनी या भूमीवरती एक वर्ष नाही, एक टर्म नाही, 5-10 वर्ष नाही, 1900 वर्ष या भूमीमध्ये जर माझ्या पूर्वजांनी सत्ता केली असेल तर मला महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित पक्षाचं एक तिकीट मिळत नाही, याच्यावरील लाजिरवाणी गोष्ट ही दुसरी कोणती नाही.
नक्कीच गडमध्ये धनगर समाजाचा जो इशारा मेळावा होतोय या ठिकाणी बीड जिल्ह्यातून तसेच शेजारच्या जिल्ह्यातून हजारो dhangar samaj बांधव एकत्र आले आहेत. या ठिकाणी जे उपस्थित नेते आहेत त्यांनी आता धनगर समाजाच्या आरक्षणासाठी हे आपल्याला आरपारची लढाई लढायची आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाने मुंबईला जाऊन आरक्षण मिळाले तसंच आपल्याला देखील आता येत्या 22 तारखेला मुंबईला एकत्र यायचं आहे.
आणि म्हणून एकही प्रस्थापित पक्षाचं मला जर तिकीट मिळत नसेल, मी स्वतः जर निवडून येत नसेल तर मी
या ठिकाणी आपल्या सोबतचे जे पाळीव प्राणी आहेत, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, ते सुद्धा घेऊन मुंबईला यायचा आवाहन या नेत्यांनी केला असून आता dhangar samaj आता या आरपारच्या लढाईसाठी सज्ज झाला असून 15 तारखेला चौंडी येथे धनगर समाजाचे जे आराध्य दैवत आहेत अहिल्यादेवी होळकर यांच्या समाधी.
नक्कीच उदय, काही तांत्रिक अडचणींमुळे तुमचा आवाज पोहोचत नाहीये, मात्र तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.